नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपल्यापैकी प्रत्येकाला असे वाटत असते की आपल्याकडे भरपूर पैसा, धन असायला हवा. कमावलेला पैसा दिवसेंदिवस वाढायला हवा. यासाठी आपल्यापैकी अनेक जण घरामध्ये तिजोरी आणतात. तिजोरी ही धनसंपत्ती व पैसे ठेवण्याची एकमेव सुरक्षित जागा मानली जाते. धर्मशास्त्रामध्ये देखील तिजोरीला खूप महत्त्व देण्यात आले आहे. या तिजोरीमध्ये आपण कमाई केलेला पैसा आपण सुरक्षितरित्या राहावा यासाठी ठेवत असतो. या तिजोरीमध्ये आलेला पैसा दिवसेंदिवस वाढावा, माता महालक्ष्मी आपल्यावर नेहमी प्रसन्न व्हावी, आपल्या जीवनामध्ये नेहमी धन यावा यासाठी आपण प्रयत्न करत असतो. परंतु बहुतेक वेळा आपल्या तिजोरीमध्ये ठेवलेला पैसा वाढण्याऐवजी कमी होत असतो. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी वारंवार निर्माण होत असतात. अशा वेळी आपल्याला सर्वांना चिंता लागते. बहुतेक वेळ आपल्यावर कर्ज होऊन जाते. अशा वेळी तिजोरी आपण बँकमध्ये जमा करतो आणि हे जमा केलेली धन पुन्हा आपल्या घरात कधीच येत नाही. जर तुमच्या बाबतीत सुद्धा असे काही घडत असेल तर आजच्या लेखामध्ये आपल्या तिजोरीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहोत. हा उपाय केल्याने तुमच्या तिजोरीतील पैसा दिवसेंदिवस वाढणार आहे व तुमच्या जीवनामध्ये जी गरिबी निर्माण झालेली आहे ती पूर्णपणे नष्ट होऊन जीवनामध्ये सुखशांती नांदणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते उपाय याबद्दल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तिजोरी असेल त्या ठिकाणची जागा अगदी स्वच्छ असायला हवी. तिजोरीमध्ये कोणत्याही प्रकारची धूळ जमा नसायला हवी. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तिजोरी असेल त्यात ते काय तिजोरीवरील कोणत्याही प्रकारच्या रिकाम्या वस्तू अजिबात ठेवू नका. या सर्व गोष्टींचा परिणाम तिजोरीमधील पैशांवर होत असतो. जर तिजोरीमध्ये धूळ असेल तर या सर्वांचा नकारात्मक परिणाम आपल्या पैशावर होत असतो. तसेच तिजोरीवर जर कोणतीही वस्तू आपण ठेवत असू तर आपल्याला भविष्यात त्रास देखील होऊ शकतो.
तिजोरी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीचं रूप मानले जातं आणि म्हणूनच तिजोरीवर कोणत्याही प्रकारची वस्तू असेल तर याचा अर्थ महालक्ष्मीचे डोक्यावर आपण अनेक जड वस्तू ठेवत असतो असा देखील त्याचा अर्थ होतो. ज्या ठिकाणी तिजोरीवर खूप साऱ्या वस्तू ठेवलेल्या असतात अशा ठिकाणी माता महालक्ष्मी कधीच थांबत नाही आणि तिजोरीमध्ये असलेला पैसा देखील निघून जातो. तिजोरी ही पैसा बनवण्यासाठी व साठवण्यासाठी बनवलेली असते. अशा वेळी पैसा तिजोरीमध्ये ठेवायला हवा. अन्य कोणत्याही वस्तू तिजोरीमध्ये चुकून सुद्धा ठेवू नका. जर तुम्हाला तुमच्या तिजोरीतील पैसा वाढवायचा असेल, माता महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास्तव्य करत द्यायचे असेल तर अशा वेळी आपल्याला एक चमत्कारिक उपाय देखील करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक विड्याचे पान लागणार आहे. त्याचसोबतच 2 इलायची, लवंग, वेलदोडे देखील आपल्याला घ्यायचे आहे. या सर्व विड्यांचे एक पान आपल्याला बनवायचे आहे आणि त्यानंतर एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे व त्याची एक पोटली बनवायची आहे. हे सर्व मिश्रण ठेवण्यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचा धाग्याचा वापर करायचा आहे. ती गाठोडी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी तिजोरीच्या वर ठेवायची आहे. त्यानंतर हळद कुंकू वाहून पूजा अर्चा करून आपल्याला त्या तिजोरीची पूजा करायची आहे व रात्रभर पौर्णिमेच्या रात्री आपल्याला ही गाठोडी तिजोरीवर ठेवायची आहे. दुसऱ्या सकाळी उठल्यानंतर पुन्हा आपल्याला विड्याचे पान बदली करायचे आहे आणि पुन्हा नव्याने विड्याचे पान बनवल्यानंतर पुन्हा गाठोडे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हा विड्याचा पान आपल्याला नेहमी बदलायचे आहे, परंतु गाठोडे बदलायचे नाही. हा उपाय आपल्याला सातत्याने 27 दिवस करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या धनामध्ये वाढ होईल, तसेच तिजोरीमध्ये येणारा पैसा देखील दिवसेंदिवस वाढत जाईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा लेख तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.